आणि आता पाहूया सविस्तर बातमीपत्र. बातमी आहे महाराष्ट्राला आणखी एकदा हादरवून सोडणारी. खोटी प्रमाणपत्र देऊन सरकारी नोकरी मिळवणाऱ्या पूजा खेडकरला तर आता तिचं पद गमवावं लागलंच आहे, पण आता खेडकर सारखे तब्बल तीनशे एकोणसाठ अधिकारी महाराष्ट्रात कार्यरत असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय आणि त्यात दोन I S अधिकाऱ्यांचाही समावेश आहे. NDTV मराठीच्या हाती सध्या खोट्या दिव्यांग प्रमाणपत्रांच्या आधारे सरकारी नोकरी मिळवल्याच्या ज्या तीनशे एकोणसाठ अधिकाऱ्यांवर संशय आहे त्याची यादी लागलेली आहे. दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी दिव्यांग कल्याण विभागाकडे बोगस दिव्यांग प्रमाणपत्र असल्याच्या संशयावरून तीनशे एकोणसाठ शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची यादी सादर केली आहे. राज्यात बोगस दिव्यांग प्रमाणपत्रांच्या आधारे अनेकांनी नोकरी मिळवल्याच्या तक्रारी केल्या जात होत्या आणि या तक्रारींची योग्य चौकशी न होताच केवळ कागदोपत्री खेळ केला जात होता. दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी एकोणीस जुलै ते तीन ऑगस्ट या कालावधीत बोगस दिव्यांग प्रमाणपत्र शोध मोहीम अभियान राबवलं आणि या अभियानात तीनशे एकोणसाठ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं प्रमाणपत्र संशयास्पद असल्याचं दिसून आलंय. तर चौकशीच्या रडारवर नेमकं कोण कोण आहे एकदा नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. दोन I S दर्जाचे अधिकारी दिव्यांग मंत्रालयाच्या रडारवर आहेत. आठ तहसीलदार, एक कृषी उपसंचालक, एक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी, एक कृषी उपसंचालक आणि एक सहाय्यक कर उपायुक्त दिव्यांग मंत्रालयाच्या रडारवर. सोबतच एक उपशिक्षणाधिकारी, एक उपजिल्हाधिकारी सुद्धा रडारवर आहे आणि एक मुख्याधिकारी. तर हे सगळे दिव्यांग मंत्रालयाच्या रडारवर असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेऊया. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. राहुल, एकूणच या यादीकडे जर पाहिलं तर एकूणच महाराष्ट्रात बोगस अधिकाऱ्यांचा सुळसुळाट झालेला आहे असं म्हणावं लागेल.
नाही, असं आहे की पूजा खेडकर ही बातमी पण एनडीटीव्हीनं महाराष्ट्राला दिलेली देण आहे आणि त्याबरोबरच आत्ताची ही जी यादी आहे ही यादी अनेक अर्थाने का महत्वाची आहे, तर पूजा खेडकर प्रकरणानंतर अशा खूप साऱ्या याद्या महाराष्ट्रामध्ये येत होत्या. अगदी केंद्रीय पातळीवरती पण अशा संदर्भातल्या याद्या जाहीर करण्यात आलेल्या होत्या की ज्याच्यामध्ये अनेक जणांच्या अपंगत्वाच्या प्रमाणपत्राबद्दल वेगवेगळे प्रश्न विचारले गेलेले होते. आता ही अधिकृत यादी आहे. बच्चू कडू हे स्वतः मंत्री दर्जा आहे त्यांना आणि त्यांनी एक विशिष्ट अशी मोहीम राबवून ही यादी बनवलेली आहे. एक लक्षात घ्या, ही यादी जरी आपल्याकडे असली तरी कायदेशीर दृष्ट्या आपण ती यादी जाहीर करू शकत नाही, कारण या दिव्यांग प्रमाणपत्राची पडताळणी होणं बाकी आहे.
जेव्हा ह्या प्रमाणपत्राची पडताळणी होईल तेव्हा मात्र महाराष्ट्र खरोखरच हादरेल. कारण आपल्याला हे माहिती की फक्त महाराष्ट्र केडरच नाही तर शेजारच्या गुजरात केडर असेल, मध्य प्रदेश केडर असेल, या ठिकाणी महाराष्ट्रातलं अपंगत्वाचं प्रमाणपत्र घेऊन I A S झालेल्या मंडळींची यादी आपण जेव्हा शोधली होती तेव्हा ती सत्तेचाळीस होती. बच्चू कडू यांनी जी आता यादी
तर काही तांत्रिक कारणांमुळे आपला राहुल यांच्याशी संपर्क तुटलेला आहे, त्याचे अपडेट्स आपण घेणारच आहोत. मात्र आपण बघतोय की बोगस दिव्यांग प्रमाणपत्रांचा राज्यभर अगदी सुळसुळाट झालेला आहे. <clears throat> तब्बल तीनशे एकोणसाठ अधिकारी आणि कर्मचारी चौकशीच्या फेऱ्यात आहेत आणि बच्चू कडूंनी सादर केलेली यादी आता N D T V मराठीच्या हाती लागलेली आहे. त्यामध्ये अनेक जण रडारवर आहेत. दोन I S अधिकारी, आठ तहसीलदारांची चौकशी होणार आहे. आपण बघतोय की बोगस दिव्यांग प्रमाणपत्रांचा राज्यभर अक्षरशः सुळसुळाट झाले आणि एक दोन नव्हे तर तब्बल तीनशे एकोणसाठ अधिकारी रडारवर. महाराष्ट्राला हादरवून सोडणारी बातमी आपण बघतोय N D T V मराठीवर. बोगस दिव्यांग प्रमाणपत्रांचा राज्यभरात अक्षरशः सुळसुळाट झालाय. दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी एकोणीस जुलै ते तीन ऑगस्ट या कालावधीत बोगस दिव्यांग प्रमाणपत्र शोध मोहीम अभियान राबवलं आणि या अभियानामध्ये तीनशे एकोणसाठ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं प्रमाणपत्र संशयास्पद असल्याचं आढळून आलेलं आहे. खरं तर राज्यात बोगस दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे अनेकांनी नोकरी मिळवल्याच्या तक्रारी सातत्यानं केल्या जात होत्या. मात्र या तक्रारींची चौकशीच होत नव्हती, योग्य चौकशी होत नव्हती, केवळ कागदोपत्री खेळ दाखवला जात होता. पुन्हा एकदा राहुल कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. राहुल, आपण मुद्दा सविस्तरपणे सांगत होता. पुन्हा काही तांत्रिक कारणांमुळे राहुल यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. आपण त्यांच्याशी जोडले जाण्याचा प्रयत्न करूच या. आणि आपल्यासोबत आता थेट बच्चू कडू जोडले गेले आहेत. कडूजी, स्वागत आहे तुमचं N D T V मराठीमध्ये. आपण एक यादी आपल्या हाती लागलेली आहे. एक मोठं शोध मोहीम अभियान तुम्ही राबवलं होतं आणि त्यात तीनशे एकोणसाठ असे अधिकारी उघडकीस आले आहेत. आपली काय पहिली प्रतिक्रिया?
आपण आता कलेक्टर लेवलवर समिती तयार करायला लावली. कलेक्टर त्या त्या जिल्ह्यातले सगळे तपासून त्यावर सगळी तपासणी केल्यानंतर ज्यांनी प्रमाणपत्र दिलं त्यांच्यावरही कारवाई होईल आणि ज्यांनी प्रमाणपत्र घेतलं चुकीचं त्यांच्यावर पण कारवाई होईल. कारण या दिव्यांग अतिशय गरीब लोकांचा अं, हिस्सा ह्या चांगल्या लोकांनी घेतलेला आहे, त्याच्यानं त्यांची कोणाची गय केल्या जाणार नाही, सगळ्यांवर कारवाई होईल.
पण कडूजी, आपण आतापर्यंत बघितलं तर अनेकांना अनेकांनी आतापर्यंत अशा तक्रारी केलेल्या होत्या, मात्र त्यावर योग्य पद्धतीनं चौकशी होत नव्हती, केवळ कागदोपत्री खेळ सुरू केला होता असं कळलंय.
आता आम्ही आहे, कागदपत्रे होणार नाही, पूर्ण पोस्टमॉर्टम होईल.
मग आता नेमकी पुढची पावलं कशा पद्धतीनं उचलली जातील?
आता समित्या आपण केल्या आहे, समितीत उत्पन्न आल्यानंतर सगळ्यावर कारवाई होईल.
बच्चूजी, काही अधिकाऱ्यांची नावं आपल्या मार्फत तुम्ही सांगू शकता NDTV मराठीच्या माध्यमातून?
नाही नाही, ते सांगणं उचित नाही. एकदा हे सगळं हाती येऊ द्या, ते लोकांना समजणार. ज्यांनी ज्यांनी बदमाशी केली आहे त्यांनी त्यांना जेलात टाकेपर्यंत सगळी कारवाई होईल.
बच्चूजी, आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी सुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांना सुद्धा काही प्रश्न विचारायचे आहेत.
हा.
नाही, आमदार साहेब आणि मंत्री महोदयांचा दर्जा असल्यामुळं तुमची तळमळ महाराष्ट्रानं बघितलेली आहे. दिव्यांगाबद्दल तुम्ही अनेक वर्ष महाराष्ट्रात वेगळ्या पद्धतीचे आंदोलन करत आहात. मला फार स्पेसिफिक प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा तुम्ही ही मोहीम राबवली तेव्हा काय डोळ्यासमोर होतं, किती दिवस ही मोहीम चालली आणि तुम्हाला, कारण तुमच्या पत्राचा मायना मी बघितलाय, त्याच्यात तुम्ही असं म्हणत आहात की संशयित आहेत हे, तर ते संशयित असणं म्हणजे त्यांच्या अपंगत्वाचं जे प्रमाण आहे ते प्रमाण बरोबर नसणं असा त्याचा अर्थ आहे.
हॅलो, हा रस्ता इकडचा पण बेकार होऊन येतो हा बेकार आहे ना इकडे
थोडं तपशिलानं सांगाल की तुमच्या काय लक्षात आलं हे बोगस मंडळी कशी आहेत?
गावाच्या हा रस्ता लागते ना धुनीवाले बाबा, तिकडला तिकडला कमी करा, ते सध्या गरज नाही. हे गावातला इथपर्यंत करा, पूर्ण त्या कामात काम बाकीचं इकडे करू आपण. हॅलो हॅलो
बच्चूजी, आमचा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
हॅलो, हा पोचतोय, बोला ना.
हां राहुल, पुन्हा एकदा आपण प्रश्न विचारू शकता.
ते Bachchu Kadu साहेब, तुमचं अपंगत्व दिव्यांगाबद्दलचं जे तुमची तळमळ आहे ती महाराष्ट्रानं बघितलेली आहे.
हा
तुम्ही अनेक आंदोलनं केली, त्याच्यात तुम्ही केसेस पण स्वतःच्या अंगावरती घेतलाय.
हा
माझा प्रश्न फार स्पेसिफिक आहे, तुम्ही हा जो काही शोध मोहीम केली ती शोध मोहीम कशी होती आणि ज्यांच्या अपंगत्वाच्या प्रमाणपत्राबद्दल तुमच्या मनात आता संशय, कारण तो मायना मी बघितलाय, नऊ पानाचा तुमचा अहवाल माझ्या हातात आहे, त्याच्यात जे अपंगत्व तुम्ही सांगत आहात त्याचा अर्थ असा की ते प्रमाण जे आहे अपंगत्वाचं ते खोटं आहे.
हो हो हा ये हो हा हम्म हम्म हम्म
थोडेसे विस्तृत तपशील सांगितले, तुम्ही म्हणाला ते बरोबर आहे की कायदेशीर दृष्ट्या आपल्याला त्यांची नावं सांगता येणार नाहीत, पण हे सगळं मोठं रॅकेट महाराष्ट्रात कसं आहे हे तुम्ही सांगितलं तर फार बरं होईल.
हम्म हम्म हा हा हम्म. नाही नाही, आता याच्यामध्ये काय केलं, काही समित्या त्या सिव्हिल सर्जनची सही असतं, दोन त्याचे संबंधित जे काही तज्ज्ञ डॉक्टर असतात, जसं आयचं प्रमाणपत्र असेल तर आयचा तज्ज्ञ असेल, तुमचा आर्थोपेडिक्स असेल तर आर्थोपेडिक्सचा तज्ज्ञ असते, अशा दोन तीन डॉक्टरांच्या सहीनं ते प्रमाणपत्र दिले जातं. अर्थात काय झालंय का पुऱ्या जिल्ह्यामध्ये प्रमाणपत्र देणारी एक एजंट म्हणजे पैसे कमावणारे लोकच तयार झाले आणि चुकीचे प्रमाणपत्र देऊन ह्या मोठ्या मोठ्या डॉक्टरांनी हा घोळ केलेला आहे.
हे सगळे बाहेर निघल. ज्या ज्याच्या सह्या आहे आणि त्या खऱ्या तपासल्या जाईल, खरोखरच त्यांनी त्या सह्या मारल्या आहे का, आणि त्या डॉक्टरांनी समितीच्या सह्या खऱ्या असेल तर त्या समितीला आपण कारवाई करू. हे सगळे जेलात घालणार आहोत आपण. हे सगळी जे बदमाशांची टोळी आहे महाराष्ट्रभर, हे सगळे याच्यात पकडले जाईल. हॅलो.
अरे लिंकरूम, माझा आवाज
हा बच्चूजी, आपण बघतोय की हे सगळी टोळी नेमकी पकडली जाणारच आहे, त्यात तुम्ही जेलला टाकणार असं तुम्ही आश्वासन दिलंच आहे. मात्र आता ह्यांचा नेमका पुढचा टप्पा कसा असणार आहे ते एकदा विस्तारानं सांगाल? तर काही तांत्रिक कारणांमुळे आपला संपर्क तुटलेला आहे. आपण बघतोय Bachchu Kadu आपल्यासोबत होते आणि ह्याची सखोल चौकशी होईल, समिती स्थापन केली जाईल आणि जे कोणी सरकारी अधिकारी चौकशीच्या रडारवर आहेत <clears throat> त्यांची कसून चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल असं आश्वासन Bachchu Kadu यांनी दिलेलं आहे. पुन्हा एकदा आपल्यासोबत राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. राहुल,
नाही, मुद्दा एवढाच आहे की बच्चू कडू यांचं म्हणणं आपण नीट कायद्याच्या दृष्टीनं समजून घ्यायला हवं सौरभ, की ते जे म्हणतायत ना की यादी आपल्याला जाहीर करता येणार नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची यादी फक्त या कृषी विभाग असेल, पोलीस दल असेल किंवा तत्सम संदर्भातलीच नाही, तर मुख्यत्वे I S आणि I P S अधिकाऱ्यांच्या संदर्भातली फार व्हायरल झालेली होती. मध्ये तर I P S आणि म्हणजे I P S आणि I S झालेल्या अधिकाऱ्यांच्या संदर्भातलं let's no U P S नाव युपीएससी नावाचं एक खूप मोठी डॉक्युमेंट्स व्हायरल झालेली होती. तेव्हापासून हा संशय व्यक्त केला जात होता की पूजा खेडकर हे हिमनगाचं एक टोक आहे आणि आपण सुद्धा सातत्यानं तेच म्हणत होतो की हे एक हिमनगाचं टोक आहे की ज्या सहजपणे जिल्हा रुग्णालयातनं, महानगरपालिकांच्या रुग्णालयातनं अपंगत्वाचे प्रमाणपत्र मिळवलीत, त्यात दिव्यांगावरती अन्याय आहे. जे खरं ज्यांना या सेवेची गरज होती, ज्यांचा खरं तर अधिकार होता, तो अधिकार हिरावून घेतला गेला. बच्चू कडू यांचं अभिनंदन आहे की त्यांनी हा प्रश्न नीट धसाला लावला. अशा पद्धतीचे डॉक्युमेंट्स व्हायरल होणं आणि स्वतः पुढाकार घेऊन एक कॅम्पेन करणं आणि ते राज्य सरकारला दिलं. आता त्यातला पुढचा भाग असा आहे की दिव्यांग मंत्रालयाच्या वतीनं आयुक्तांना पत्र लिहिण्यात आलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्याकडे या संदर्भातली कारवाई सुरू झालेली आहे. मध्ये एमपीएससीनं सुद्धा या संदर्भातले तहसीलदार आणि तत्सम पदावरचे जे अधिकारी होते त्यांच्या अपंगत्वाच्या प्रमाणपत्राची पडताळणी करून घेतलेली आहे. आता हा मुद्दा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये कुठे विसरून जाऊ नये, अन्यथा जर हे प्रकरण बाहेर आलं तर महाराष्ट्राचं प्रशासनच हादरणार आहे. एवढ्या प्रमाणात यात मोठा गोंधळ आणि गदारोळ आणि एक मोठा फ्रॉड आहे अशा पद्धतीची माहिती सातत्यानं सामोरे येते आहे. विशेषतः जे पूर्वीच प्रशासनामध्ये आहेत अधिकारी, अशाच मंडळींनी स्वतःच्या मुलांचं, मुलींचं कल्याण या अपंगत्व प्रमाणपत्राच्या माध्यमातून करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीची प्रशासनामध्ये पण खूप चर्चा आहे. अनेकांनी बोगस आपले डिवोर्स पण दाखल केलेले आहेत, अनेकांनी आपली आडनावं बदलून घेतलेली आहेत, अनेकांनी आपल्या जात बदलून घेण्याचे प्रयत्न केले, जी प्रकरणं हायकोर्टापर्यंत गेलेली आहेत. पण दिव्यांगाच्या प्रमाणपत्राचा जो पुरावा बच्चू कडू यांनी संकलित केलाय तो अत्यंत महत्वाचा आहे, कारण ते स्वतः सरकारमधले एक घटक पक्ष आहेत.
राहुल, या सगळ्या प्रकरणावर आपलं लक्ष असणारच आहे. या बातमीचा आपण छडा लावूच. तुर्तास धन्यवाद.